Gangakhed शहराच्या सर्वांगीण विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार उर्मिला केंद्रे यांना निवडून द्या, आम्ही कुठेही कमी पडणार नाही, असं आश्वासन राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी Gangakhed येथे घेतलेल्या प्रचारसभेमध्ये दिले आहे. ते आज Gangakhed येथे आले होते. यावेळी बोलताना त्यांनी स्थानिकचे आमदार रत्नाकर गुट्टे यांच्यावर देखील टीकास्त्र सोडले आहे.
का हे का काम थांबले? बरं, इथंच थांबलंय ते थांबलंय, माझ्या मतदारसंघात तिथं बी थांबविलंय. किसने रुकाया है वो काम? कुणी? आमदाराच्या आमदारांनी. इतकी वाईट वेळ कशासाठी? अरे एवढ्या शेतकऱ्यांचे कोट्यावधी कर्जाचे पैसे तुम्ही बुडवले, ते पैसे तुमच्याकडे आहेत, तरी सुद्धा छाटूक माटूक गोष्टीसाठी तुम्ही या ठिकाणी विकासाची कामं थांबवता. म्हणून अशांना आत्ताच थांबवा, नाही तर राजकारण एवढ्या वेगळ्या वळणावर जाईल की चांगले माणसं राजकारण करायची इच्छा सुद्धा ठेवणार नाही. माझ्या हात जोडून आपल्याला विनंती आहे. मागच्या वेळेसही प्रचाराला आलो होतो, विधानसभेच्याही प्रचाराला आलो होतो आणि आज तिसऱ्यांदा पुन्हा आलो आहे. दोन्ही वेळेस प्रचाराला आलो, तुम्ही मला निराश केलं. त्यावेळेस ऐकलं ना, नाथ मात्र हात जोडून तुम्हाला कळकळीची विनंती करतोय की नगराध्यक्ष पदासाठी सो उर्मिलाताई मधुसूदन केंद्रे आणि या सर्व आघाडीचे उमेदवार जे घड्याळवर उभे आहेत त्याच्या समोरचं बटन दाबून, जे मशालवर उभे आहेत त्याच्या समोरचं बटन दाबून अभूतपूर्व आणि ऐतिहासिक विजय मी दिले सही बरं, पुन्हा तो बिचारा लग्न नाही करायचा. अभूतपूर्व विजय करा. मी परळीचा विजय साजरा करायला थांबणार नाही, मी इथं येऊन विजय साजरा तुमच्यासोबत करेन, हा विश्वास तुम्हाला देतो.
प्रतिनिधी राजकुमार मुंडे, DLP news, Gangakhed.